अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 26 सप्टेंबर गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल, कारण मी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की उद्याचा गुरुवार हा खास आहे, कारण उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. बघा, उद्या गुरुवारीच पुष्य नक्षत्र आलेलं आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योग बनत आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. गुरुपुष्यामृत योग हा नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी, एखाद्या शुभ कामाची सुरुवात करण्यासाठी, सोनं, चांदी, वाहन, मोठं एखादं यंत्र असेल तर त्याची खरेदी करण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठीही विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी असंख्य लोक जे आहेत हे धार्मिक स्थळी जातात आणि या धार्मिक स्थळी जाऊन पवित्र अभ्यंग स्नान करतात, कारण या दिवशी स्नानाला, पवित्र स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्याला बरीच इच्छा असते, खूप वाटत असतं की मीही पवित्र स्थळी जावं, तिथे जाऊन स्नान करावं, कारण जेव्हा विशिष्ट तिथी विशिष्ट मिती असते तेव्हा जेव्हा आपण हे पवित्र स्नान करत असतो, अभ्यंग स्नान करत असतो, तेव्हा असं म्हटलं जातं की आपल्या हातातून घडलेली पापं असतील, आपल्याकडनं कुणाला लागलेले काही म्हणजे काही त्रास असतील, कुणाच्या आपल्याला लागलेले काही श्राप असतील, काही दोष असतील, काही ग्रहांचा त्रास असेल, तर जेव्हा आपण पवित्र स्थळी जाऊन स्नान करतो ना, तेव्हा हे सगळे दोष, हे सगळे त्रास नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये एक पावित्र्यता येते. त्यामुळे स्वतःला पवित्र करण्यासाठी, शुद्धकरण करण्यासाठी हे अभ्यंग स्नान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. बघा, गुरुपुष्यामृत योग जो क्वचितच असतो, हा योग खरं तर उपाय आणि सेवा करण्यासाठी खास असतो. कुणीही ही संधी खरं तर सोडायची नसते. दिवसभर जेवढे जमतील, जसे जमतील तसे उपाय करायचे असतात. आता उद्या करायचे बरेचसे उपाय, बऱ्याचशा सेवा या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण स्नान कसं करायचं आहे, पवित्र स्नान कसं आपल्याला करायचं आहे, पवित्र स्नानाचं पुण्य कसं मिळवायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात कुठल्या वस्तू घालायच्या आहेत, नजरबाधा, इडापिडा, ग्रहदोष आपल्याला संपवण्यासाठी या अंघोळीच्या पाण्यात खास अशा कुठल्या वस्तू घालायच्या आहेत, हे सगळं काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, <clears throat> light गेलेली आहे, थोडासा व्हिडिओमध्ये अंधार येत आहे, पण तुम्ही समजून घ्या.
बघा आपल्याला काय करायचं आहे, तर हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ही सकाळी लवकर उठून करायची आहे. तुम्ही म्हणाल ताई मी 8ला उठते, मी 7ला उठते, तर नाही चालणार. जेव्हाही आपण अभ्यंग स्नान, पवित्र स्नान करतो, धार्मिक स्नानासाठीच आपण जातो, तेव्हा आपण पहाटे जातो. हे स्नान ब्रह्ममुहूर्तावरती केल्याने त्याचे असंख्य पटीने लाभ आहेत. आता ब्रह्ममुहूर्तावरती उठणं जरी शक्य नसेल की ताई मी 4-4:30ला नाही उठू शकत, कमीत कमी सकाळी 6च्या आत उठण्याचा, एक 5:30-6 पर्यंत उठण्याचा तरी प्रयत्न आवर्जून करावा. जे लवकर उठतात उत्तम आहे, पण एक तुम्हाला 5, 5:30, 6 या दरम्यान उद्या उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात पहिले आपलं जे अंघोळीचं पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्धा झाकण गोमूत्र, अर्धा झाकण तुम्हाला गंगाजल घालायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये पंचगव्य आहे आवर्जून त्याने पंचगव्य थोडंसं घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची उद्या असणारी जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे काळे तीळ. बघा पितृपक्षामध्ये आलेला हा योग आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. पितरांनाही शांत करायचं आहे, पितरांच्या ऋणांतूनही मुक्तता मिळवायची आहे. त्यामुळे थोडेसे एक चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्या घराच्या अंगणात किंवा आपल्या घराच्या दारात जी तुळशी माता असते त्या तुळशीची एक चिमूटभर माती तुम्हाला त्या पाण्यात घालायची आहे. ही माती तुम्ही अगदी आज रात्रीच घेतली तरी चालेल. एक चिमूटभर फक्त माती, पानं वगैरे तोडायचं नाही, हात लावायचं नाही, फक्त माती थोडीशी आणून ठेवा आणि उद्या अंघोळीच्या पाण्यात ती माती घाला. बघा तुळस जितकी महत्त्वाची आणि जेवढी पवित्र मानली जाते ना तितकीच पवित्र ही तुळशीची माती मानली जाते. म्हणून एक चिमूटभर तुळशीची जी माती आहे ती तुम्हाला त्याच्यामध्ये घालायची आहे. एक तुम्हाला छोटासा तुरटीचा खडा त्याच्यामध्ये घालायचा आहे. तुरटीचा खडा घालत असताना त्या तुरटीच्या खड्यात तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्हाला कुठले ग्रहांचा दोष असेल, शनिदोष असेल तर तुम्हाला म्हणायचं की शनिदोष नष्ट व्हावा, माझ्या आयुष्यातील इडापिडा नष्ट व्हावी, माझ्या जीवनातील नकारात्मकता नष्ट व्हावी, शत्रुपीडा नष्ट व्हावी. जे तुम्हाला नको हवं आहे, जे तुम्हाला नको आहे ते त्या तुरटीमध्ये सांगायचं आणि त्याच्यानंतर ही तुरटी जी आहे ती त्या पाण्यामध्ये घालायची. त्याच्यानंतर आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि ती देखील अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. आता हे जे पाणी आहे हे मगाने व्यवस्थित एकत्रित करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपलं जे स्नान आहे ते करायचं आहे. अंघोळ करत असताना तुम्हाला गुरूंचा जप करायचा आहे. तुम्ही गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणू शकतात. गुरुवारी केलेल्या साधनांनी गुरुग्रह गुरुबळ मजबूत होतं. जर सकाळपासूनच तुम्ही तुमच्या गुरूंच्या सेवांची अशी सुरुवात केली किंवा गुरूंचं नामस्मरण करायला सुरुवात केली ना तर 100% तुमचे गुरु साथ देतील, गुरु प्रसन्न होतील आणि तुमचं गुरुबळ मजबूत होईल. किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीचंही स्मरण करू शकता, कारण गुरुपुष्यामृत योग हा लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष्मीचंही स्मरण करू शकतात. ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम असं म्हणून तुम्हाला पूर्ण पवित्र स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. उद्या न चुकता आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या दारामध्ये जी तुळशी माता आहे तर तिला थोडीशी एक चिमूटभर हळद घालून ते जे मिश्रित पाणी असतं ते तुळशीला अर्पण करायचं आहे. उद्या सकाळी तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. देवघरात एक शुद्ध तूप असेल तर आवर्जून तुपाचाच दिवा तुम्हाला देवघरात लावायचा आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग गुरुपुष्यामृत योगाच्या तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असेल, जे काही उपाय करायचे असतील ते तुम्ही करू शकता. या पद्धतीने जर तुम्ही पवित्र स्नान केलं, या पद्धतीने उद्याच्या दिवशी जर तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे ह्या पूजा आराधना केल्या, जेवढ्या शक्य तेवढ्या जास्त माता लक्ष्मी आणि गुरूंच्या सेवा केल्या तर आयुष्यात कधीही कसली कमतरता राहणार नाही, कधीही तुम्हाला कुणाची नजर लागणार नाही. कितीही मोठी बाधा लागलेली असेल तर ती नष्ट होईल. ग्रह दोष असतील, काही इडापिडा असेल तुमच्या पाठी तर ते नष्ट होईल आणि तुमचं पूर्ण शरीर आतूनही आणि बाहेरूनही पवित्र होऊन जाईल. अत्यंत साधा सोपा खास उपाय आहे. उद्याच्या दिवशी या पद्धतीने स्नान नक्की करा. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आधीच सांगायचं, साहित्य नाही. तुमच्याकडे जेवढं साहित्य आहे तेवढं घाला. गोमूत्र, गंगाजल प्रत्येकाकडे असतं ते घाला. भीमसेनी कापूर तुरटी प्रत्येकाकडे असते ती घाला. जेवढं साहित्य आहे तेवढं साहित्य घाला. तुळशीची माती प्रत्येकाकडे असेल. जे साहित्य सांगितलेले ते साधं सोपंच आहे. जेवढं असेल, एखाद दुसरी गोष्ट नसेल नका घालू, पण ज्या आहेत गोष्टी त्या घाला आणि त्याने तरी नक्कीच स्नान करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.